नमस्कार, मी सुप्रिया. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांना साम टीव्ही परिवाराकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे वास्तुदोषावर घरगुती साध्या उपाययोजना आणि त्यावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत वास्तू स्पेशलिस्ट मकरंद सरदेशमुख सर. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि नवीन वर्षाच्या तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. हो, तुम्हालाही सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Wish you happy new year. तुमच्या सगळ्यांना आयुष्य नवीन वर्षामध्ये खूप छान मिळणार आहे, कारण सगळ्यांसाठी 2015 हे साल अतिशय उत्तमरित्या आलेलं आहे आणि त्याचा सगळ्यांनी छान फायदा घेणार आहेत.
बरं, नक्कीच सर. सर गेल्या 15 वर्षांपासून वास्तुशास्त्र ॲस्ट्रॉलॉजी स्पेशलिस्ट म्हणून काम करतात. सरांचा वास्तुतथास्तु हा रजिस्टर्ड ट्रेडमार्क आहे. तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काहीही प्रश्न किंवा शंका असतील तुम्ही आम्हाला जरूर फोन करू शकता. त्यासाठी आमचा क्रमांक आहे 022 6684 3333. सर, आपला आजचा विषय आहे वास्तुदोष आणि त्यावर घरगुती साधे सुधे उपाय.
उपाय, बरोबर,
कारण सर अनेक वेळेला असं होतं की खरं तर जे अगदी फायनान्शियली जे स्ट्रॉंग लोक आहेत त्यांना खरं तर या सगळ्या गोष्टी पॉसिबल असतात की वास्तुतज्ञांना बोलवणं, घरातल्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करून घेणं, पण खरं तर पण सामान्य माणसाला ते जमत नाही.
करेक्ट, हो, बरोबर, हो, तळागाळातल्या,
पण सर त्याआधी मला तुम्हाला विचारावं असं वाटतं की आजचा आपला नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यासाठी सुखी समृद्धी आयुष्यासाठी आपण कोणत्या प्रकारे संकल्प करावा?
हो, नक्कीच. आज आपल्याला 1 जानेवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस, 365 दिवस आपल्याला सुख समृद्धीदायक आयुष्य मिळवायचं आहे. आजपासून तुम्ही संकल्प करा शुभ गोष्टींचा, की निगेटिव्ह गोष्टीवरती मी कुठेही वेळ वाया घालवणार नाही.
बरोबर
पॉझिटिव्ह बोलीन, पॉझिटिव्ह करीन, मला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणारच. हा संकल्प तुम्ही नक्की करा आणि या संकल्प केल्याशिवाय फलप्राप्ती नाही. नुसती नवीन डायरी घेतली, त्यामध्ये 4 ओळी लिहिल्या आणि मग दुसऱ्या दिवशीपासून त्याच्याकडे लक्ष नाही, असं नका करू. नवीन वर्ष अतिशय छान आहे, सगळ्यांसाठी उत्तम दिवस सुरू आहेत आणि नक्कीच याचा छान फायदा घेऊन संकल्प करा सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी. आपलं घर, आपली फॅमिली, आपण स्वतः या सगळ्यांना सिक्युअर्ड मी ठेवीन, यांचं खूप चांगलं करीन, यांच्याकडे लक्ष देईन, कोणत्याही वाईट गोष्टींकडे मी लक्ष देणार नाही, असा संकल्प नक्की करा. आणि जे मनाला पटत नाही ते मी करणार नाही. मिरची तिखट खाल्ल्यानंतर तोंड भासतं, म्हणजे तोंड वाकडं होतं, अशा कुठल्याही गोष्टींचा वापर मी माझ्यासाठी करणार नाही. म्हणजे आपल्या मनाला जे पटतं त्याचा संकल्प केला तर खरंच 365 दिवस तुम्हाला खूप छान जाणार आहेत.
बरोबर. सर, आपलं घर जे असतं ते आपल्यासाठी म्हणजे म्हणतात ना अगदीच जवळचं असतं. म्हणजे एखादा व्यक्ती जेव्हा एखादं घर शिफ्ट करतो त्यावेळेला ज्या यातना त्या व्यक्तीला माहिती असतात की आपण हे घेतलेलं घर आहे आणि तो एक जो जिव्हाळा असतो, कष्टातून ते घर उभं राहिलेलं असतं आणि पुन्हा एक जिव्हाळा निर्माण होतो.
बरोबर, बऱ्याच कष्टातनं करतो. करेक्ट,
भले ते भिंती असतात, दगडांनी, मातीनी, विटांनी बनलेलं असतं, तरी एक जिव्हाळा एक आपल्या घराशी एक निर्माण झालेला असतो.
बरोबर, हो, करेक्ट,
मग सर मला सांगा की अशा वेळेला जेव्हा घरामध्ये अनेक प्रॉब्लेम्स होतात किंवा अनेक वास्तुदोष जेव्हा उत्पन्न होतात त्यावेळेला साधे असे कोणते उपाय करतायत?
हो, करेक्ट. नक्कीच आजचा विषयच आपण तो घेतलेला आहे की वास्तुदोषावरील सर्व साधे सोपे घरगुती उपाय. बरं, आता याला आपण प्रथम उपचार असं म्हणतोय कारण की वास्तुदोष जे आहेत ते बांधकामातले दोष आहेत, त्याच्यावरती प्रभावी यंत्राद्वारे ट्रीटमेंट केल्याशिवाय ते सॉल्व्ह होत नाहीत.
बरं.
आणि यासाठी वेगवेगळे टेक्निक्स आज आलेले आहेत. 18 महर्षींनी हजारो वर्षापूर्वी त्या वास्तुदोषावरचे वैदिक शास्त्रातले काही आध्यात्मिक उपाय सांगितलेले आहेत. ते करणं देखील खर्चाचं काम आहे. आजही अनेक वास्तुतज्ञांनी स्वतःचे टेक्निक्स निर्माण केलेले आहेत.
बरोबर.
आजही ॲडव्हान्स रेमेडीज अतिशय इफेक्टिव्ह आज आपल्या भारतामध्ये आहेत. प्रत्येकाचा छान इफेक्ट होतो. परंतु त्याबरोबर जे तळागाळातली लोकं आहेत की जे काही खर्चच करू शकत नाहीत, परंतु त्यांना या वास्तुदोषातनं बाहेर पडायचं आहे, विनाकारण मनामध्ये वाईट विचार येतात, कुठेतरी जीव देतात, अशा व्यक्तींनी काय करावं की ज्यांच्याकडे पैसे खर्च करायला शक्य नाही आहे, हळूहळू कुठेतरी उभारी मिळावी आणि मग ते एका योग्य वास्तुतज्ञाकडे जातील, त्यांचे डिव्हायसेस घेतील, त्यांच्याकडून यंत्राद्वारे ट्रीटमेंट करून कायमस्वरूपी वास्तुदोष मुक्ती होईल.
बरोबर सर. बरोबर.
या सगळ्यांचा विचार करून मी सगळ्यांना वास्तुदोषावरचे घरगुती साधे सोपे उपाय काय असावेत, आजचा हा नवीन वर्षाचा पहिला कार्यक्रम आपण यावरती घेतलेला आहे.
बरं.
कारण काय होतंय की ह्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू जरी सॉल्व्ह व्हायला सुरुवात झाले तरी यांच्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात.
बरं.
मूळ असं आहे मित्रांनो की तुमच्या घरामध्ये वास्तुदोष जे आहेत कोणत्याही प्रकारचा असू दे, त्याला एकतर बदल करणं म्हणजे टॉयलेट ईशान्येला आहे त्याला तोडफोड करून दुसरीकडे शिफ्ट करणे किंवा त्याच्यावरती प्रभावी यंत्राद्वारे ट्रीटमेंट करणे, हे दोन पर्याय येतात. परंतु दोन्हीही गोष्टी करण्यासाठी ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत ते काय करू शकतात? तर डोंगर पोखरायचा असेल तर एका वेळेला 10 ते 15 JCB लावावं लागतात. पण ज्याच्याकडे खर्च नाही, ताकद नाही, तो काय करणार?
बरं.
हळूहळू डोंगर कडेकडेनी पोखरत गेलं की मग आपल्याला तो डोंगर ढासळू शकतो, हवं ते आपल्याला मिळू शकतं. या पद्धतीने आजचा कार्यक्रम या छोट्या छोट्या गोष्टींवरती अवलंबून आहे. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला एक इफेक्टिव्ह रेमेडी अशी सांगतो, घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वास्तुदोष असो, तुमचं घर स्वच्छ ठेवा.
बरं.
घर साफसफाई नसेल तर काय होतं की प्रॉब्लेम्स वाढायला सुरुवात होऊन जातात.
बरोबर.
घराला रंगरंगोटी नाही आहे, घरामध्ये भिंती चिरलेल्या आहेत, तडा गेलेल्या आहेत, घरामध्ये ह्या बेसिक गोष्टी आहेत. याचं कारण असं आहे, घराची भिंत, घराचा रंग म्हणजे आपली त्वचा आहे.
हं, हं, हं.
मला एक सांगा, आपल्याला जखम झाल्यानंतर ना अख्खा दिवस टेन्शनमध्ये जातो, आपल्याला काहीही सुचत नाही.
बरोबर सर.
तसं आपलं घर आहे, कारण पंचतत्वांनी बनलेलं शरीर आणि पंचतत्वांनी बनलेलं हे घर, यामध्ये माणूस जो राहतो तो पंचतत्वाला अतिशय सपोर्टिव्ह अशा गोष्टी त्यांनी केल्या तर त्याला लाभ व्हायला सुरुवात होऊन जातो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये रंगरंगोटी, स्वच्छता, नीटनेटकेपणा हा सर्वात महत्त्वाचा बेस आहे.
बरोबर सर.
आता आपण आउट ऑफ इंडियामध्ये बघतो, परदेशात वास्तुशास्त्र खूप कमी वापरलं जातं, तरीसुद्धा तिथे समृद्धी आहे. अनेक लोक आम्हाला उदाहरण देतात.
हं, हं.
याचं कारण असं आहे की ते नीटनेटकेपणा, स्वच्छता, क्लीन, टापटीप सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट परफेक्टली, कचरा नाही आहे.
बरं. बरं.
आपल्याकडे ह्या सर्व गोष्टी दिसतात की अनेक घरामध्ये मी जातो तेव्हा लक्षात येतं, अरे ह्या कोपऱ्यामध्ये जाळी लागली, तिथं भिंतीला तडे गेलेले आहेत, इथं असं झालंय, तिथं तसं झालंय.
हं, हं, हं.
हे पाहताना मनाला वेदना होतात, कारण तो माणूस ऑलरेडी प्रॉब्लेममध्ये आहे.
बरं.
ज्या घरामध्ये राहतोय ते घर प्रॉब्लेममध्ये आहे. मग ते घर प्रॉब्लेममध्ये असल्यामुळं घरातला कर्ता पुरुष आणि कुटुंब प्रॉब्लेममध्ये यायला सुरुवात होऊन जातं. म्हणून पहिल्यांदा लक्षात ठेवा, तुमच्या घराला तुम्ही असं दररोज ठेवलं पाहिजे. जस्ट लाईक आपण एक उदाहरण घेऊ बेडरूमचं. बेडरूम देखील तुमची अशी हवी आहे की तुम्ही 5,000 रुपये एका दिवसाला देऊन रिसॉर्टमध्ये राहायला गेल्यानंतर कशी लख चकाचक नीटनेटकी बेडरूम असते, दिवाणखाना असतो, तिथं टिपॉय असतो, टेबल असतो, या पद्धतीने तुमचं घर ठेवा.
बरं. हं. बरोबर.
म्हणजे तुमच्या घराला या वास्तुदोषांवरती फायटिंग करायला शक्ती मिळेल.
हं, हं.
पडझड झालेली आहे, ओल आलेली आहे, गवत वाढलेलं आहे घरावरती, अशा पद्धतीने घर आहे आणि मग तुम्ही त्यात कुठले प्रयोग केले तर सक्सेस मिळणार नाही.
बरोबर.
म्हणून मूळ गोष्टी भक्कम केल्या पाहिजेत. डॉक्टर ऑपरेशनच्या आधी पेशंटला पहिल्यांदा त्याचं BP तपासतात, ब्लड लेवल तपासतात.
हं, हं.
ते भक्कम नसेल तर ऑपरेशन करू शकत नाही.
हं, हं, हं.
त्याच पद्धतीने घराचे मित्रांनो, घराला तुम्ही आतून आणि बाहेरून भक्कम करा. कुणाची ताकद नाही तुमच्या घराकडे वाकड्या नजरेने बघण्याची.
बरोबर.
मूळ गोष्ट आहे.
सर, मला तुम्हाला आता आपण स्वच्छतेविषयी बोलतोय, तर बेडरूम, जसं तुम्ही म्हणालात की बेडरूम जी आहे आपली किंवा आपलं अख्खं घर असते खरं तर स्वच्छ हवं, पण असं कुठेतरी ऐकण्यात आलंय की बेडरूममध्ये जो बेड असतो की ज्याच्यावर आपण झोपतो, कधी कधी त्या बेडला खाली कप्पे असतात, तर त्याच्यामध्ये अडगळ ठेवू नये, म्हणजे अडगळीची ती जागा नसावी, कारण तुम्ही त्या बेडवर खरं तर झोपता, हे कितपत योग्य आहे?
होय, हो, बरोबर, बरोबर, हो, बरोबर, नक्कीच, बरोबर, नक्कीच. कारण एकतर मी अनेक कार्यक्रमात माझ्या सांगितलेलं आहे की बॉक्स बेड नसावा. बॉक्स बेडवर झोपणं अतिशय चुकीचं आहे. त्यात अडगळ भंगार साठवणं देखील चुकीचं आहे. घरात कुठेही अडगळ भंगार ठेवू नका. त्यामुळे काय होतं, एक निगेटिव्ह पॉवर तयार होते.
बंद पडलेल्या कुठल्याही गोष्टीचा ऑरा हा निगेटिव्ह आहे. आम्ही जेव्हा अनालाइज करतो तेव्हा लक्षात येतं की स्टॉप, जिथे स्टक थांबलेली गोष्ट ही तुम्हाला थांबवते. चल वस्तू घरामध्ये ठेवा, अचल वस्तू ठेवू नका, त्यामुळे आपली गती मंदावते.
बरं.
याचबरोबर बॉक्स बेड हा आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे.
अच्छा.
वयाच्या 50-60च्या पुढे नेट नाही तुम्हाला बॉक्स बेड, अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगेन. 4 पायाचा भक्कम बेड पाहिजे, खाली कुठलंही स्टोरेज नको.
ओके.
बिनधास्त तुम्ही 70-80 गाठणार आहात योग्य पद्धतीने तुमची झोपण्याची जागा असेल तर.
ओके.
त्यामुळं ही पण गोष्ट महत्त्वाचं आहे की घरामध्ये आपण कोणत्या गोष्टी कशा ठेवलेल्या आहेत.
बरं. सर, बेड आणि म्हणजे हा विषय जो आहे, कारण आजकाल खरं तर घरं फार लहान असतात, या विषयावर आपल्याला बोलायचंच आहे.
बरोबर, करेक्ट.
पण इथे आपण घेतो एक छोटासा ब्रेक. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तू स्पेशलिस्ट मकरंद सरदेशमुख. सर, जसं मी तुम्हाला मगाशी म्हणाले की बेडरूम हा जर विषय आपण बघितला तर आजकाल जे ब्लॉक्स ही पद्धत आली आहे किंवा कॉम्प्लेक्स जे आता तयार होतात, फारच फ्लॅट सिस्टम जी तयार झाली आहे की एका घरातला दुसऱ्या घराला खरं तर कळतच नाही की बाजूबाजूला राहून सुद्धा हे माहिती नसतं की बाजूला कोण राहत आहे.
होय, फ्लॅट स्कीम्स आहे सगळ्या. बरोबर, हो, करेक्ट.
आणि त्यातही इतके लहान म्हणजे म्हणतात ना आजकाल जागाच खरं तर राहिलेली नाही आहे बांधकाम करण्यासाठी.
हो, छोट्या जागा आहेत, कॉम्पॅक्ट सगळ्या स्कीम्स आहेत.
हां, तर जसं तुम्ही आत्ता मगाशी म्हणालात की बेडरूममध्ये अशी कोणतीही अडगळीची जागा नसावी किंवा तुम्ही झोपता त्याच्या खाली कुठेही स्टोरेज नसावं.
करेक्ट, हो, बरोबर, करेक्ट.
पण मग जर जागा कमी आहे आणि आपल्याकडच्या जर वस्तू जास्त आहेत, मग अशा वेळेला त्याच्यावरचा उपाय काय? कारण नाईलाजाने का होईना स्टोरेज ठेवावंच लागतं.
हो, स्टोरेज तुम्हाला ठेवू शकता तुम्ही, पण सध्या काय होतंय की अनवॉन्टेड स्टोरेज खूप आहे.
बरोबर.
जेव्हा लॉफ्ट उघडले जातात तेव्हा लक्षात येतं की तिथे काय बऱ्याच गोष्टी अशा आहेत की नको आहेत त्या.
ओके.
नको त्या गोष्टी अक्षरशः तुम्ही लिस्ट करा आणि काढून टाका घरातनं. लागल तेवढंच ठेवा आणि जे लागल तेवढं म्हणजे त्यामध्ये स्वच्छता ठेवा. तुम्हाला दरवर्षी लागणाऱ्या काही गोष्टी आहेत ज्या ठेवू शकता तुम्ही, स्वच्छ करून ठेवा. घरामध्ये काय ठेवावे आणि काय नाही या गोष्टी ज्या आहेत तुम्ही एकदा स्वतःला समजून घ्या. कारण असं आहे की बऱ्याच वेळेला आपण बाहेरून जमल तसं सगळं विकत आणतो.
बरोबर.
अशा इतक्या गोष्टी असतात की आपल्याला वाटतं की ही गोष्ट दिसायला छान आहे, घेऊन येऊयात, ही घरामध्ये ठेवावीत. काय ठेवावं काय नाही हे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये तलवारी, मोठमोठे तुम्ही हातात भाले घेतलेले व्यक्ती, घरामध्ये निगेटिव्ह पेंटिंग्स, यामध्ये आदिवासी लोकांचे चित्र की निगेटिव्ह रडणाऱ्या बाईचे चित्र, अशा पद्धतीने अनेक गोष्टी आहेत. त्या घरातनं शक्यतो तुम्ही काढून टाका आणि त्या ठेवू नका. कारण प्रतीकाचा आपल्यावरती भरपूर फरक पडतो. सिम्बॉल, ऑल सिम्बॉल तुमच्यावरती इफेक्ट करतात. याचं कारण असं आहे की आता आपण पहा, आपण जेव्हा जिन्यातून जातो तिथं देवाचं चित्र लावलेलं असतं का, तर तिथे टाईल्स लावलेली असते, तिथे स्वच्छता राहावी, कोणी तिथे काही टाकू नये कचरा वगैरे.
बरोबर.
या प्रतीकाचा आपल्यावरती फरक पडतो. मी छोटंसं उदाहरण सांगतो की घरामध्ये तलवारीचं मी मगाशी उदाहरण घेतलं. एक संस्थानिक होते, त्यांच्या घरी मी वास्तू व्हिजिटला गेलो. वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर ना त्यांना जे जे काही बदल सांगितले त्यांनी नक्कीच करायला होकार दिला, सगळं झालं त्या पद्धतीने. मग नंतर ना त्यांना एक मी महत्त्वाची गोष्ट सांगितली जी गेल्या गेल्या मोठ खटकली होती. त्यांच्या 6 तलवारी अशा त्यांनी ठेवलेल्या होत्या, 6 दुने 12 तलवारी हॉलमध्ये समोर ठेवलेल्या होत्या.
असं फ्रेममध्ये म्हणजे जसं सजवून ठेवतात तसं.
फ्रेम नाही आणि फुल्ली ओपन होत्या, कारण त्यांच्या ऑलमोस्ट त्या 200-250 वर्षापूर्वीच्या फ्रेम त्या तलवारी होत्या.
बरोबर. हां, हां, हां.
त्यांचे वडील वयस्कर होते आणि पुन्हा त्यांनी मला सांगितलं, सर ही गोष्ट आम्ही नाही करू शकणार, कारण तलवारी ज्या आहेत त्या आमच्या शान आहे, हे सगळं व्यवस्थित आहे. पण त्यांच्या घरातले जे काही प्रॉब्लेम्स होते त्या प्रॉब्लेम्सला धरून मी सांगितलं, म्हणलं सर तलवार फक्त खाली घ्या. त्यांनी तलवार घेतली खाली आणि तलवार त्यांना म्हणलं तुम्ही हातात धरा, कारण ते त्यांना ती गोष्ट पटली नव्हती की ही तलवार काढून ठेवणं आहे, कारण अनेक वर्षापासून ती त्या ठिकाणी होती.
बरं.
त्यांचा घर म्हणजे महालच होतं प्रॉपर. मग तलवार हातात घ्यायला सांगितली, त्यांनी तलवार हातात घेतली. म्हणलं काय फिलिंग आहे तुम्हाला? काही नाही, छान वाटतं हातात तलवार आहे. म्हणलं मग तुम्ही त्या ह्याच्यातनं काढा, म्यानातनं काढा. मग त्यांनी तलवार काढली आणि हातात घेतली. म्हणलं तुम्ही हातात मूठ घट्ट पकडा. त्यांनी मुठ्ठ घट्ट पकडली. म्हणलं आता काय वाटतंय, फिलिंग काय? युद्धावर जावं असं वाटतंय.
हं. हं, हं.
म्हणलं तुम्हाला फिलिंग काय आलं की आता युद्धावर जावं आणि कुठेतरी कुठे काहीतरी कापावं, काहीतरी, हे फिलिंग आलं ना तुमच्या हातामध्ये, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणलं तलवार ठेवा. शेजारी त्यांच्या फ्लॉवर पॉटमध्ये एक गुलाब होता, त्यांच्या हातात दिला. म्हणलं गुलाब दिला त्यांच्या हातात. म्हणलं तुम्ही गुलाब हातात पकडा आणि त्याकडे प्रेमाने बघा, काय वाटतंय, कुणाला तर द्यावासा वाटतोय.
हं, हं.
बघा, म्हणजे जे प्रतीक तुमच्या हातामध्ये येतं तशी वृत्ती होती.
बरोबर.
नंगी तलवार हातामध्ये आल्यानंतर कुठेतरी कापा, युद्धाला जावा असं त्यांना वाटलं. तोच गुलाब त्यांच्या हातामध्ये दिला तर त्यांना वाटलं की हा कोणाला तर प्रेमाने प्रेझेंट द्यावा.
हं, हं, हं.
म्हणजे इतका त्या प्रत्येक वस्तूचा आपल्यावरती इफेक्ट पडतो. त्यांना सांगितलं की तुमच्या घरामध्ये तुम्ही नंग्या तलवारी लावलेल्या आहेत, भाऊ बहीण वादविवाद कधीही संपणार नाहीत.
हं, हं.
त्यांनी काढले आणि हळूहळू हळू त्या गोष्टी कमी व्हायला सुरुवात केल्या.
बरोबर.
परंतु त्या तलवारींचा जो सेट होता त्यांच्या एका वेगळ्या रूममध्ये मी लावायला सांगितला की त्यांची शानपण कमी नाही झाली आणि जो हॉलमध्ये तलवारी नको तो इफेक्ट पण झाला.
हं, हं.
अशा अनेक गोष्टी आहेत की तुम्ही घरामध्ये साठा करून ठेवू नका.
बरोबर.
इथे भिंतीला ओल आलेली आहे, टपकणारं पाणी, टपकणारं पाणी देखील तुमची लक्ष्मीचा ऱ्हास करू शकतं, तुम्हाला कर्जबाजारी करू शकतं.
अच्छा. ओके.
कारण पाणी इतकं महत्त्वाचं आहे. टप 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 गळणारा जो आवाज आहे तो आपल्या मेंदूवरती बॅड इफेक्ट करतो.
हं, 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 हं.
दुसरी गोष्ट, आपल्याला लक्ष्मीची स्थिरता घालवतो, कारण पाणी वाया घालवणे म्हणजे आपण आपले पैसे रस्त्यावर टाकून देण्याप्रमाणे आहे.
अच्छा.
अशा अनेक गोष्टी आज वास्तूच्या आजच्या या कार्यक्रमातून आपण करणार आहोत. यामध्ये आता साधे सोपे जे उपाय आहेत त्या उपायामध्ये पहिल्यांदा अनेक लोकांचे फोन येतात की सर आमचा दरवाजा दक्षिणेला आहे. मग दरवाजा दक्षिणेला नंतर पहिल्यांदा घाबरून जातो माणूस. तर तुमचा दरवाजा दक्षिणेला असेल तर घाबरून जाऊ नका, कारण दक्षिणेचा दरवाजा जो आहे तो वाईट नाही आणि वाईट आहे सुद्धा. कारण दुपारी 12:30 ते 3:30चं जे ऊन आहे, सूर्याकडून येणारी प्रखर उष्णता ही दक्षिण दिशेकडनं प्रवाहित होते आणि तसे जे अतिनील किरण आहेत ती घरावरती आपला इफेक्ट करतात, तो बॅड इफेक्ट राहतो. आणि तेवढ्या पट्ट्यातच दक्षिणेचा दरवाजा कडक उन्हाचा तुमच्या त्या सूर्याच्या सूर्यप्रकाशाद्वारे घरामध्ये निगेटिव्ह पॉवर येते. त्यामुळे दक्षिण दिशेचा दरवाजा हा तेवढा शुभ आहे तेवढा शुभ नाही आहे. मग यावरती काय करता येतं?
बरं.
उत्तरेतलं वजन कमी करायचं आणि दक्षिण दिशेमध्ये वजन वाढवायचं. कारण लक्षात घ्या, आपलं जे शरीर बनलेलं आहे या शरीराच्या पाठीवरती आपण पोतं टाकून जाऊ शकतो, पण पोटावरती आपण कधीही पोतं किंवा मोठं वजन ठेवू शकत नाही.
बरं.
तसं मित्रांनो तुमच्या घराच्या उत्तर आणि दक्षिणेमध्ये आहे. दक्षिण दिशा जडत्वाची आहे, उत्तर दिशा हलकी आहे. दक्षिण दिशा अग्नितत्वाची दगडाची आहे आणि उत्तर दिशा पाण्याची आणि अतिशय सॉफ्ट आहे, लहान बाळाच्या त्वचेप्रमाणे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तर पहिल्यांदा तुम्ही काय करू शकता, उत्तरेतलं सगळं वजन काढा आणि दक्षिण दिशेची भिंत पश्चिम